हॅलो, हां
हा साहेब नमस्कार, मी गोपाल चव्हाण बोलतो.
बोला.
आणि माझं सर एक चॅनल आहे, YouTube channel way to info म्हणून. तर त्याच्यामध्ये मी शिक्षकांसाठी माहिती देत असतो.
बर
तर त्या संदर्भातच आपणास फोन केला साहेब.
बर.
साहेब, हे मुंबईला जे आंदोलन चालू आहे, आता दोन आंदोलने तिथं चालू होती साहेब. एक तर टप्पावाढीचं समन्वय संघाच्या माध्यमातून 3 जानेवारीपासून ते आंदोलन करण्यात आलं आणि एक होतं त्रुटी, म्हणजे ज्यांची पटसंख्या कमी आहे 30 पेक्षा कमी, त्यांचं सुद्धा आंदोलन होतं साहेब. तर मग आता या गेल्या महिन्यामध्ये अनेक लोकांना तुम्ही सुद्धा भेट दिली साहेब दोनदा, आणि अनेक लोक सुद्धा भेटले किंवा त्यांना निवेदनं दिली आणि मुख्यमंत्री किंवा शिक्षण मंत्री साहेब यांना सुद्धा भेटण्याचे प्रयत्न झाले. परंतु साहेब एका महिन्यानंतरही काही असं यश या आंदोलनाला आलं नाही. तर आपण थोडक्यात काय सांगू शकता साहेब की आता नेमकं हे कोणत्या टप्प्यावर आहे आंदोलन? म्हणजे लोकांनी आता प्रॅक्टिकल वगैरे आहेत 10वी 12वीचे, तिथं थांबायला पाहिजे की आता निराशा होणार आहे या आंदोलनामधून?
हे लोकांनी काय करावं हे मी कसं सांगू शकतो, कारण नेतृत्व माझ्या हाती नाही त्या आंदोलनाचं.
बरोबर.
मी फक्त एवढंच सांगतो की त्या लोकांसाठी मी प्रयत्न करतोय.
बरं.
शिक्षण मंत्री काही अनुकूल नाही आहे फारशी. मुख्यमंत्र्यांची वेळ घेण्याचा मी प्रयत्न करतोय. मुख्यमंत्र्यांची वेळ मिळाली की त्यांच्यासमोर हे सगळे प्रश्न मांडून मी सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करेन.
बरं. अच्छा, अच्छा. आणि साहेब मी तुमचे फोटो वगैरे पाहिले की जरांगे पाटील साहेबाचे त्या ज्या तारीख होती आणि त्या तारखेला जे मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये आता लोक समजा जरांगे पाटलापर्यंत गेले आणि त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये यावं लागलं. तर मला एवढंच म्हणायचं आहे साहेब की एवढे आपले शिक्षक आमदार असताना सुद्धा म्हणजे दुसऱ्या व्यक्तीकडे पाहावं लागते या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी, तर शिक्षक आमदार कुठं कमी पडतात का साहेब?
असा त्याचा अर्थ नाही आहे.
अच्छा.
मरता क्या नाही करता अशी स्थिती आहे.
ठीक.
माणसाला भूक लागली की माणूस अन्न कुठून मिळेल याची शोध घेत असतो आणि एक वेळा मरणासन्न अवस्थेत आल्यानंतर जगण्याकरता तो चटपट करतोच.
बरोबर.
त्यांना जरांगे पाटलाकडे जर विश्वास वाटला असेल आणि ते जर गेले असतील तर याच्यात काही गैर नाही आहे.
अच्छा.
आणि जरांगे पाटलांनी त्यांना जर मदत केली तर काही वाईट नाही आहे त्याच्यात.
बरोबर. हां. नाही, नाही, माझं म्हणणं साहेब एवढंच आहे की समजा शिक्षक आमदार असताना म्हणजे आपल्याला दुसरीकडे
सांगितलं ना, ते शिक्षक आमदार प्रयत्न करतातच आहे, परंतु यांना जर वाटलं असेल, मी तुम्हाला सांगितलं मरता क्या नाही करता, त्यामुळे ते गेले जरांगे पाटलाकडे आणि जरांगे पाटलांनीही त्या संदर्भात चांगलं पाऊल उचललं तर काही वाईट नाही आहे.
बरोबर. बरोबर. हो, हो.
यश अपयश हे सगळं परिस्थितीवर अवलंबून असते. यश आलं तर माणसं डोक्यावर घेतात, अपयश आलं तर माणसं पायाखाली तुडवतात.
आणि बरोबर.
त्यामुळे याला काही अर्थ नाही. जे होईल ते पहा. आता मी मुख्यमंत्र्याची वेळ घ्यायचा प्रयत्न करतोय.
साहेब आता हे लढाई काही आता एका महिन्याचीच नाही आहे, समजा 20-15 वर्षापासून हे लढाई चालू आहे समजा. आता नेमक्या अशा पोझिशनवर हे आंदोलन आलेलं आहे की तिथं 10वीचे 12वीचे प्रॅक्टिकल सुद्धा आहे शाळेमध्ये आणि आंदोलन पण चालवायचं आहे.
मग अशा वेळेस साहेब कुठेतरी यांना न्याय मिळाला पाहिजे किंवा हा प्रश्न लवकर निकाली लागायला पाहिजे.
तसा प्रयत्न करतो मी. आता गेल्यावर मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, त्यांनी वेळ दिली तर हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो.
बर. आणि साहेब हे 30ची पटसंख्या आपण वारंवार म्हटले होते की बुवा त्यांना सुद्धा आपण न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यांचं सुद्धा झालं.
तोही प्रश्न आहे. एक वेळा मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली की सगळे प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न करतो.
आणि साहेब आता व्हिडिओ पाहतो आम्ही किंवा माहिती पाहतो की डिसेंबर 24 मध्ये म्हणत आहेत ते की तुमच्या संदर्भात आम्ही डिसेंबर 24 मध्ये निर्णय घेऊ.
ते काय म्हणतात ते त्यांच्या हाती आहे. मी तुम्हाला सांगतोय की मी मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे, तोपर्यंत सुटत नाही.
काही अच्छा, ठीक आहे. धन्यवाद साहेब आपण दिलेल्या वेळाबद्दल.